कागलच्या राजकारणात उलथापालथ होण्याची शक्यता आहे. Samarjit Ghatge हे राशपात जाण्याची शक्यता आहे, त्यामुळं कागलच्या राजकारणात ही मोठी उलथापालथ होऊ शकते. Samarjit Ghatge हे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासमोर एक मोठं आव्हान हे कागलमध्ये उभं राहण्याची शक्यता आहे. 2019 मध्ये Samarjit Ghatge यांनी अपक्ष या ठिकाणाहून निवडणूक लढवली होती. Samarjit Ghatge यांच्यामुळे कागलमध्ये कशा प्रकारे उलथापालथ होऊ शकते पाहूया. Samarjit Ghatge मंत्री हसन मुश्रीफ यांचे कट्टर विरोधक आहेत. विधानसभेच्या मागील निवडणुकीत कागलमध्ये तिरंगी लढत झाली होती. राष्ट्रवादीकडून मुश्रीफ, शिवसेनेकडून संजय घाटगे तर अपक्ष म्हणून Samarjit Ghatge हे रिंगणात होते. Samarjit Ghatge यांनी 88,000 मते घेतली होती. तेव्हापासून घाटगेंची भाजपाच्या माध्यमातून 5 वर्ष तयारी सुरू आहे. मध्यंतरी राज्यातील नवीन समीकरणामुळे त्यांची कोंडी झाली आहे. महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. मुश्रीफ यांच्या संभाव्य उमेदवारीमुळे घाटगे नाराज आहेत. मविआचे संभाव्य उमेदवार संजय घाटगेंचा मुश्रीफ यांना पाठिंबा आहे. त्यामुळे Samarjit Ghatge हे शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्या सोबत जोडले. अमरसिंह, Samarjit Ghatge हे शरद पवार यांच्या पक्षात गेल्यामुळं कशा प्रकारे समीकरण कागलमध्ये बदलू शकतात?
जगदीश, तुम्ही सांगितल्याप्रमाणे कागलमध्ये राजकीय समीकरण फार बदल होणार आहेत, कारण कागल हे कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय विद्यापीठ मानलं जातं आणि या राजकीय विद्यापीठामध्ये आता मोठ्या प्रमाणात उलथापालथ होणार आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कागलचे जे उमेदवार होते, महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक हे महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज यांच्याकडून पराभूत झाले, परंतु कागलमध्येच महायुतीला थोडी कमी मतं होती. त्यावेळा संजय मंडलिक यांनी पण नाराजी व्यक्त केली होती. त्यावेळी बऱ्याच गोष्टी, कारण कागलमध्ये मुश्रीफ गट आहे, राजे Samarjit Ghatge गट आणि मुश्रीफ मंडलिक गट, या तिघांच्या गटाभोवती हे राजकारण फिरतं. गेल्या काही दिवसापासून कागलमध्ये राजकारणामध्ये अतिशय ट्विस्ट आलाय आणि गेल्या आठवड्यात अजित पवार यांचा कोल्हापूर जिल्हा दौरा होता, त्यामुळे त्यांनी कागल येथे एक भव्य मोठा असा मेळावा घेतला होता आणि त्यामध्ये हसन मुश्रीफ यांची उमेदवारी डिक्लेअर केली होती.
जी
त्यामुळे Samarjit Ghatge भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष आहेत आणि यावेळा जर आपण लढलो नाही तर काय होईल याची चाचपणी करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. मागच्या वेळी ते अपक्ष लढले होते, परंतु यावेळा ते अपक्ष लढू शकत नाहीत, कारण तिसरा उमेदवार महाविकास आघाडी कोण ना कोणतरी देऊ शकते.
ठीक आहे,
त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीची उमेदवारी मिळण्यासाठी प्रयत्न केला आणि शरद पवारांचे त्यांचे घरोब्याचे संबंध आहेत.
त्याचबरोबर आज Samarjit Ghatge माजी जिल्हाध्यक्ष भाजपचे होते आणि आज कोल्हापूर जिल्हा ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनीही राजीनामा दिला आहे. त्यामुळे भाजपला म्हणजे महायुतीला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चांगला मोठा दणका बसला आहे. कारण भाजपचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई हे राधानगरी बुद्रुक विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत, पण राधानगरी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे.
ठीक आहे, नक्कीच त्यामुळं या संपूर्ण मतदारसंघात समीकरण बदलू शकतात. अमरसिंह, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.